दिनांक छब्बीस जानेवारी दो हज़ार चौबीस गणतंत्र दिवस की सभी को शुभकामनाएं. मित्रांनो, आमच्या जेवढे फॉलोअर्स आहे आणि जेवढे श्रोता आहे त्यांना आजच्या आम्ही शुभकामना देत आहे मनापासून. आणि आजच्या प्रोग्राममध्ये, कार्यक्रमामध्ये तुम्हाला एक गरमागरम बहेस ऐकवायला मिळणार आहे. बघू शकता पुढं हे दोन पार्टीचे दोन व्यक्ती आहे आपल्यासमोर, यांचे विचार मांडत आहे आम्ही.
हा बाबा, तुमचं नाव काय?
दत्तू पांडुरंग बांबर्डे.
ब्लूटूथ ऑन. दत्तू बांबर्डे पाटील पिपरीकर, त्यांचा मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न हा नंबर आहे. दत्तू पाटील बांबर्डे बी जे पीचे ज्येष्ठ कार्यकर्ते. तसेच सुखदेव पाटील पवार यांचे पण नंबर पडद्यावर आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण यांना फोन करू शकता, विचारपूस करू शकता काय दुःख आहे यांना म्हणून. आणि पुढच्या कार्यक्रमाला आम्ही आता इथून सुरुवात करीत आहे. गरमागरम बहेस, दोन पक्षाचे लोक आहे.
घर पन्नास टक्के लोक कसे आहे बा, त्याचा सर्वे बरोबर नाही. गरम पाणी राजकारण असतं आणि राजकारण काय होतं, जो त्याच्या पार्टीचा माणूस पाहतो आणि त्याचं नाव पुढे घेतो आणि बाकी गरीब जे गरीबच राहायला लागले त्याला घरकुल भेटायला लागलं नाही.
हा, यांचे असे म्हणणे आहे का गरीब जे आहे, प्रत्येक गावामध्ये गरीब लोक राहतात, भूमी भूमी भूमिहीन लोक राहतात, शेतामध्ये लोक राहतात, बेघर राहतात, झोपडे करून राहतात, काही लोक बॉन्डवर प्लॉट घेऊन राहतात.
शेतात राहतात, शेतात राहतात.
ते नियमित झालेले नाही आहे. शासनाने त्यांचा सर्वे करून आणि त्यांना जसे बोलले होते, कोणी कोई बेघर नहीं रहेगा, कोई गरीब नहीं रहेगा, सब समान रहेंगे, काला धन आएगा विदेश से और सभी को पंधरा पंधरा लाख रुपए दिए देंगे, असं काही झालेलं नाही आहे असे दत्तू पाटील खमा बांबर्डे यांचे म्हणणे आहे पिपरीकर.
दी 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 बांबर्डे बांबे पिंपरी.
आणि हे बीजेपीचे ज्येष्ठ कार्यकर्ते असल्यामुळं लोक यांना टोमणे देत आहे. बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये शंभर रुपयाला जे गॅस दिलं महिलांना,
हा शंभर रुपयाला गॅस दिला होता, त्याचे बाराशे बाराशे रुपये काटून घेतले पुन्हा. आता काही लोकांना पुन्हा गॅस राहिलेले आहे, त्याची पुन्हा चौकशी नाही आहे. आता जे काही लोक चुकून राहिले शेतामध्ये, त्याला काही माहिती नव्हतं गॅस योजनेची भेटती का नाही भेटती म्हणून. आता ते राहिले, त्याचा पण या सर्वे करून त्याला पुन्हा गॅस द्यावी पुन्हा परत. आणि गॅस त्याला तुम्ही फुकट जास्त सोडून दिलेलं होतं, बारा बाराशे रुपये काटून घेतले, त्याला पुन्हा ते परत देऊन टाकावे.
त्यांचे असे म्हणणे आहे का गॅ गॅसचे जे शंभर रुपयाला गॅस दिलं होतं त्याचे आता बाराशे रुपये भरा करताना लागतात. अनेक लोकांचे गॅस सिलेंडर जे रिकामे झाले तर त्यांच्याकडे आर्थिक स्थिती बिकट असल्यामुळं ते परत गॅस भरू शकत नाही, त्यांचे गॅस सिलेंडर भंगारमध्ये जात आहे. आणि जे पैसे काटून घेतले होते सामान्य लोकांकडून ते पैसे पण वापस करावे आणि गॅसचे भाव कमी करावे, खताब्याचे भाव कमी करावे आणि जी सबसिडी द्यायची होती ती द्यावे शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न करणार होते तुम्ही, ते तर आणखी पंचवीस पट्टे पट बी नाही राहिलं. पन्नास पट जे होतं तर ते पंचवीस पटावर आलं. प्रत्येक शेतकरी नुकसानमध्ये आहे. भाव, मालाचे भाव वाढवायला पाहिजे, खता बियाचे भाव कमी व्हायला पाहिजे आणि सामान्य लोकांकडे ध्यान केंद्रित करायला पाहिजे. एवढंच म्हणणं आहे, अजून काही बोलायचं?
अजून अजून पंधरा हजार रुपये कापसाला भाव देऊ म्हणले होते, तर सहा हजार कापूस आला. सहा हजार कापूस आल्यामुळं शेतकऱ्याला पुरवलं नाही ते. शेतकऱ्याकडे कापसाचा खर्च लय लय खर्च असल्यामुळं तो कापूस झाबरला नाही, याचाला मशीन नाही आणि मजूर भेटत नाही. मजूर न भेटल्यामुळं शेतकरी कापूस लावणं बंद झाला, म्हणजे कमी झाला. तर कापसाला भाव वाढून देणे आणि बाकी प्रत्येक मालाचा भाव थोडा थोडा वाढून देणे.
दत्तू पाटील, तुमचं म्हणणं बरोबर आहे. भाव कापसाला कापसालाच नाही, जे बी शेतकऱ्याचं धान्य आहे, जे बी काही माल आहे त्याचा भाव वाढवून देण्यात यावे अशी तुम्ही केंद्र सरकारकडे विनंती करत आहे.
हां.
का करत आहे का तुम्ही बीजेपीचे खंबीर आणि ब, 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 म्हणजे ब- ब- वयस्कर कार्यकर्ते असल्यामुळं, साऱ्या जुने कार्यकर्ते असल्यामुळं, कारण का ग्रामीण भागामध्ये यांनी बीजेपी जीवन ठेवलेली आहे. आता पुढचे व्यक्ती आपल्याकडे बसलेले आहे, आपण त्यांच्याबद्दल त्यांचा विचार घेऊया. स्टॉप.
बसा.
हा, नमस्कार साहेब, काय नाव आपले?
नमस्कार. सुखदेव सखाराम पवार,
सुखदेव सखाराम पवार. कुठले आहात तुम्ही?
लेहा बाबरा, तालुका फुलंब्री,
हे आहे लिहा बाबऱ्याचे, तालुका यांचं फुलंब्री आहे.
फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हा, काय म्हणणं आहे तुमचं केंद्र सरकारला?
आमचं म्हणणं आहे की कर्जमाफीचं काय झालं? तुम्ही जाहीर करत्या, करत नाही, तर नक्की काय आहे समजा याचं काही एक तर नाही व्हायला पाहिजे, नाही तर हा व्हायला पाहिजे.
म्हणजे यांचे असे म्हणणे आहे का खोटे आश्वासन देऊन तुम्ही सत्तेमध्ये आले, सत्ता भोगताय तुम्ही आणि जनतेची फसवणूक करीत आहे.
हा
हे बघा, तुम्ही विचार करा, केंद्र सरकारवर तुम्ही आरोप घेत आहे
हा आरोपच करू राहिलो. त्याच्या त्याच्या म्हणण्यानुसार आरोप चालला. कोणाच्या?
असे बोलले होते केंद्र.
त्यांच्या बोलण्यावरून आरोप करणार आहे आम्ही.
हा,
काय की त्यांना बोलायला नाही पाहिजे, नाही तर मग बोलले तर करायला पाहिजे.
अजून काय म्हणणे आहे तुमचे?
अजून हे जे आश्वासनं दिले समजा काही लोकांना घर अमकं ढमकं ते ते त्याचं ते व्हायला पाहिजे बोलल्याप्रमाणे, नाही तर बोलू नाही.
दोन हजार चौदाच्या अगोदर ज्या योजना होत्या, आता योजना केंद्र सरकारनं वाढवलेल्या आहे. पाच पाचशे रुपये तुम्हाला देत आहे सरकार. अजून काय देणार आहे का त्यांची जमीन विकून तुम्हाला देणार आहे?
पाचशे रुपयाचा काहीच फायदा नाही. इकडे पाचशे रुपये घ्या द्यायचे, इकडे लाखोना पैसे जमा करून घ्यायचे. मा खताचे भाव वाढले, दोन हजाराला थैलं झालं, सतराशेला थैलं झालं.
जसे
शेतकरी काय करण? दोन हजारात थैली मक्काची चार किलोची, तीन किलोची,
यांचे असे म्हणणे आहे का पहिले पाच किलोची थैली होती, आता साडेतीन चार किलोची झालेली आहे.
हा
दोन तीन तीन पटांना भाव वाढलेले.
ती बी दोन हजारात झाली. पहिले आठशेला होती, आठशेला थैली होती मक्काची.
अच्छा, अजून अजून काय मग?
मक्काचे भाव वाढायचे, कापसाचे वाढायचे, जाहीर करायचं नाही. जाहीर करायचं तर वाढून द्यायचं, नाही तर मग जाहीरच करायचं नाही. काय लोकांना शेतकऱ्याला फसवायचं, शेतकऱ्याला फसू नये
जनतेला.
जनतेला. शेतकरी म्हणजे जनता, जनता शेतकरी एकच झाला.
यांचे असे म्हणणे आहे का जनतेला, शेतकऱ्याला, म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना काय, शहरी भागातील लोकांना काय, खोटे आश्वासनं देऊन तुम्ही जनतेची फसवणूक करीत आहे.
शेतकरी हां
असे व्हायला नाही पाहिजे. आमचे केंद्र सरकार जे आहे तर आपल्या देशाला एक नंबरवर आणायच्या मागं आहे, एवढी उन्नती करत आहे.
एक नंबरला आणू, एक नंबरला आणू शेतकरी, सगळी जनता सगळी खुश ठेवू. कुठे
हा, असे बोलले होते का जनतेला खुश ठेवू, पण तसं काही वाटत नाही.
मग तसं झालंच नाही.
तुम्हाला फुकटामध्ये राशन देत आहे,
फुकटामध्ये राशन आता बंद करून टाकलं. काही लोकांना राशन देऊ राहिले त्याला बी कमी केलं. काही लोकांचं बंद करून टाकलं. तुम्हाला पैसे देऊ, पुढे पैसे
यांचे असे म्हणणे आहे का राशन फुकटामध्ये देत होते ते बी बंद केलं. दोन रुपये किलोचा राशन होतं, फक्त शंभर रुपयाचं एका परिवाराला फुकटात देत होते, ते बी अनेक लोकांचे बंद केलेले आहे. आणि कर्जमाफीचं सांगितलं होतं, आज बी कर्ज भरू भरू परेशान.
पैसे देऊ, त्या राशनचे पै राशनचे पैसे देऊ. दीडशे रुपये माणूस, दीडशे रुपये माणूस राशन बंद केलं त्याला देऊ. तर ते कुठे पैसे? कागद भरून घेतले, रुपये नाही. हां
प्रत्येक व्यक्ती दीडशे रुपये देऊ असे आश्वासन दिले होते.
मग असे आश्वासन द्यायचं.
अच्छा अच्छा,
आमच्याकडून कागद भरून घेतले, त्याचा रुपया नाही अजून. राशन बी गेलं, पैसे बी गेले, काहीच नाही त्याचं.
असे अनेक प्रकारच्या मागण्या आहे या शेतकऱ्यांच्या. तुमची वय काय आहे साहेब?
सत्तर.
सत्तर वर्षाचे हे सुखदेव पाटील पवार आहे लिहाचे. तुमची वय काय आहे बाबा?
अशी.
ऐंशी वर्षाचे हे दत्तू बांबर्डे हे बीजेपीचे खंबीर कार्यकर्ते आहे आणि हे
आम्ही राष्ट्रवादी शरद पवारचे.
हे शरद पवारचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे.
हां
पण हे पण आपल्या केंद्र सरकारवर नाराज आहे आणि हे सुद्धा आपल्या केंद्र सरकारवर नाराज आहे का जसे आश्वासन दिले होते तुम्ही तसं तुम्ही कार्य करायला पाहिजे होतं, पण तुम्ही वचन देतात काही, बोलतात काही आणि करतात काही, असे यांचे म्हणणे आहे. आपल्या देशामध्ये कोणी बेघर राहणार नाही म्हणले होते, अनेक लोकांचे जेसीबी लावून घरं तोडणं लावले तुम्ही, बरोबर बोलतोय का?
आता त्याच्यामध्ये पुन्हा छाटले, ओबीसीला देऊ, बाकीचे मग याच्यात दुसरा गरीब नाही का?
यांचं हा ओपनमध्ये गरीब आहे ना, आहे ना, जे ओपनमध्ये गरीब आहे, सामान्य समाजाचे गरीब लोक आहेत, त्यांचं सर्वे व्हायला पाहिजे.
ओपनमध्ये गरीब नाही का? हां मग त्याचं काय आहे?
ओबीसीचं अजून जे जेवढे बी काही आहे
जाती यातामध्ये काहीच नाही, फक्त जो गरीब आणि मालदार निवडाचा आणि गरीबाला यावं सुविधा द्यायच्या.
असं सर्वे व्हायला पाहिजे.
हां
श्रीमंत आणि गरीब कोणाची परिस्थिती कशी आहे.
दोनच सर्वे व्हायला पाहिजे, गरीब आणि श्रीमंत.
चला ठीक आहे, ओके, धन्यवाद साहेब. हे दोन ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे आले होते.
आणि यांचं आपण इंटरव्ह्यू घेतलं. आता पुढच्या भेटीमध्ये भेट होईल आपली पुढच्या व्हिडिओमध्ये. जातीचे भेदभाव निर्माण न करता गरिबी आणि श्रीमंताचा भेदभाव निर्माण करावे आणि गरिबांचं खरो खरंच ज्यांची आर्थिक स्थिती खराब आहे अशा लोकांचा सर्वे करण्यात यावे.
हां,
आणि आपल्या केंद्र सरकारनं आश्वासन दिले होते जसे की शेतकऱ्याचे उत्पन्न
डबल करू असे म्हणले होते, पण ती झाले नाही. का बा झाले नाही की बा तुमची महागाई वाढल्यामुळे ते डबल उत्पन्न होऊ शकलं नाही,
यांचे असे म्हणणे आहे का आज कापसाला भाव नाही आहे, मक्काला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, बियाचे दाम दुप्पट भाव दुप्पट झालेले आहे, खताचे दाम दुप्पट झालेले, औषध वाढलेले आहे, मजुरी शेतकऱ्या शेतीमध्ये जे मजुरी करणारे लोक आहे त्यांची मजुरी वाढलेली आहे, तरी पण शेतकऱ्याला बी आणि मजुराला बी परवडत नाही असे दत्तू पाटील बांबर्डे यांचे म्हणणे आहे.
मंजुरी वाढलेली आहे. मान्य आहे.
आणि आपल्या केंद्र सरकारनं सांगितलं होतं कोणी बेघर राहणार नाही, त्याच्याविषयी काय बोलता?
घर पन्नास टक्के लोक कसे आहे बा त्याचा सर्वे बरोबर नाही. गरम पाणी राजकारण असतं आणि राजकारण काय होतं, जो त्याच्या पार्टीचा माणूस पाहतो आणि त्याचं नाव पुढे घेतो आणि बाकी गरीब जे गरीबच राहायला लागले त्याला घरकुल भेटायला लागलं नाही.
हा, यांचे असे म्हणणे आहे का गरीब जे आहे प्रत्येक गावामध्ये गरीब लोक राहतात, भूमी भूमी भूमिहीन लोक राहतात, शेतामध्ये लोक राहतात, बेघर राहतात, झोपडे करून राहतात, काही लोक बॉन्डवर प्लॉट घेऊन राहतात, ते नियमित झालेले नाहीये.
शेतात राहता शेतात राहता
शासनाने त्यांचा सर्वे करून आणि त्यांना जसे बोलले होते कोणी कोई बेघर नहीं रहेगा, कोई गरीब नहीं रहेगा, सब समान रहेंगे, काला धन आएगा विदेश से और सभी को पंधरा पंधरा लाख रुपए देंगे, असं काही झालेलं नाही आहे असे दत्तू पाटील खमा बांबर्डे यांचे म्हणणे आहे पिंपरीकर.
दे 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 बांबर्डे बांबे पिंपरी.
आणि हे बीजेपीचे ज्येष्ठ कार्यकर्ते असल्यामुळं लोक यांना टोमणे देत आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये शंभर रुपयाला जे गॅस दिलं महिलांना,
हा, शंभर रुपयाला गॅस दिला होता, त्याचे बाराशे बाराशे रुपये काटून घेतले पुन्हा. आता काही लोकांना पुन्हा गॅस राहिलेले आहे, त्याची पुन्हा चौकशी नाही आहे. आता जे काही लोक चुकून राहिले शेतामध्ये, त्याला काही माहिती नव्हतं गॅस योजनेची भेटती का नाही भेटती म्हणून. आता ते राहिले त्याचा पण या सर्वे करून त्याला पुन्हा गॅस द्यावी पुन्हा परत. आणि गॅस त्याला तुम्ही फुकट जास्त सोडून दिलेलं होतं, बारा बाराशे रुपये काटून घेतले, त्याला पुन्हा ते परत देऊन टाकावे.
यांचे असे म्हणणे आहे का गॅ गॅसचे जे शंभर रुपयाला गॅस दिलं होतं त्याचे आता बाराशे रुपये भरा करताना लागतात. अनेक लोकांचे गॅस सिलेंडर जे रिकामे झाले तर त्यांच्याकडे आर्थिक स्थिती बिकट असल्यामुळं ते परत गॅस भरू शकत नाही, त्यांचे गॅस सिलेंडर भंगारमध्ये जात आहे.
आणि जे पैसे काटून घेतले होते सामान्य लोकांकडून ते पैसे पण वापस करावे आणि गॅसचे भाव कमी करावे, खताब्याचे भाव कमी करावे आणि जी सबसिडी द्यायची होती ती द्यावे. शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न करणार होते तुम्ही, ते तर आणखी पंचवीस पट्टे पट बी नाही राहिलं, पन्नास पट जे होतं तर ते पंचवीस पटावर आलं. प्रत्येक शेतकरी नुकसानमध्ये आहे. भाव मालाचे भाव वाढवायला पाहिजे, खताब्याचे भाव कमी व्हायला पाहिजे आणि सामान्य लोकांकडे ध्यान केंद्रित करायला पाहिजे. एवढंच म्हणणं आहे, अजून काही बोलायचं?
अजून अजून पंधरा हजार रुपये कापसाला भाव देऊ म्हणले होते, तर सात हजार कापूस आला. सात हजार कापूस आल्यामुळं शेतकऱ्याला पुरवलं नाही ते. शेतकऱ्याकडे कापसाचा खर्च लय लय खर्च असल्यामुळं तो कापूस झाबरला नाही, याचाला मशीन नाही आणि मजूर भेटत नाही. मजूर न भेटल्यामुळं शेतकरी कापूस लावणं बंद झाला, म्हणजे कमी झाला. तर कापसाला भाव वाढवून देणे आणि बाकी प्रत्येक मालाचा भाव थोडा थोडा वाढवून देणे.
दत्तू पाटील, तुमचं म्हणणं बरोबर आहे. भाव कापसाला कापसालाच नाही, जे बी शेतकऱ्याचं धान्य आहे, जे बी काही माल आहे त्याचा भाव वाढवून देण्यात यावे अशी तुम्ही केंद्र सरकारकडे विनंती करत आहे.
हां.
का करत आहे का तुम्ही बीजेपीचे खंबीर आणि ब, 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 म्हणजे ब, वयस्कर कार्यकर्ते असल्यामुळं, साऱ्या जुने कार्यकर्ते असल्यामुळं, कारण का ग्रामीण भागामध्ये यांनी बीजेपी जीवन ठेवलेली आहे. आता पुढचे व्यक्ती आपल्याकडे बसलेले आहे, आपण त्यांच्याबद्दल त्यांचा विचार घेऊया. स्टॉप.
बस.
हा, नमस्कार साहेब, काय नाव आपले?
नमस्कार. सुखदेव सखाराम पवार,
सुखदेव सखाराम पवार. कुठले आहात तुम्ही?
लेहा बाबरा, तालुका फुलंब्री,
हे आहे लिहा बाबऱ्याचे तालुका यांचं फुलंब्री आहे.
फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हा, काय म्हणणं आहे तुमचं केंद्र सरकारला?
आमचं म्हणणं आहे की कर्जमाफीचं काय झालं? तुम्ही जाहीर करत्या, करत नाही, तर नक्की काय आहे समजा याचं काही एक तर नाही व्हायला पाहिजे, नाही तर हा व्हायला पाहिजे.
म्हणजे यांचे असे म्हणणे आहे का खोटे आश्वासन देऊन तुम्ही सत्तेमध्ये आले, सत्ता भोगताय तुम्ही आणि जनतेची फसवणूक करीत आहे.
हा
हे बघा, तुम्ही विचार करा, केंद्र सरकारवर तुम्ही आरोप घेत आहे
हा आरोपच करू राहिलो, त्याच्या त्याच्या म्हणण्यानुसार आरोप चालला. कोणाच्या?
असे बोलले होते केंद्र.
त्यांच्या बोलण्यावरून आरोप करणार आहे आम्ही.
हा,
काय की त्यांना बोला नाही पाहिजे, नाही तर मग बोलले तर करायला पाहिजे.
अजून काय म्हणणे आहे तुमचे?
अजून हे जे आश्वासनं दिले समजा काही लोकांना घर अमकं ढमकं ते ते त्याचं ते व्हायला पाहिजे बोलल्याप्रमाणे, नाही तर बोलू नाही.
दोन हजार चौदाच्या अगोदर ज्या योजना होत्या, आता योजना केंद्र सरकारनं वाढवलेल्या आहे. पाच पाचशे रुपये तुम्हाला देत आहे. सरकार अजून काय देणार आहे का त्यांची जमीन विकून तुम्हाला देणार आहे?
पाचशे रुपयाचा काहीच फायदा नाही. इकडे पाचशे रुपये घ्या द्यायचे, इकडे लाखोना पैसे जमा करून घ्यायचे. मा खताचे भाव वाढले, दोन हजाराला थैलं झालं, सतराशेला थैलं झालं.
जसे
शेतकरी काय करण? दोन हजारात थैली मक्काची चार किलोची, तीन किलोची,
यांचे असे म्हणणे आहे का पहिले पाच किलोची थैली होती, आता साडेतीन चार किलोची झालेली आहे.
हा
दोन तीन तीन पटांना भाव वाढलेले.
ती बी दोन हजारात झाली. पहिले आठशेला होती, आठशेला थैली होती मक्काची.
अच्छा, अजून अजून काय म्हण
मक्काचे भाव वाढायचे, कापसाचे वाढायचे, जाहीर करायचं नाही. जाहीर करायचं तर वाढून द्यायचं, नाही तर मग जाहीरच करायचं नाही. काय लोकांना शेतकऱ्याला फसवायचं, शेतकऱ्याला फसू नये
जनतेला
जनतेला. शेतकरी म्हणजे जनता, जनता शेतकरी एकच झाला.
यांचे असे म्हणणे आहे का जनतेला, शेतकऱ्याला म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना काय, शहरी भागातील लोकांना काय, खोटे आश्वासनं देऊन तुम्ही जनतेची फसवणूक करीत आहे.
शेतकरी जन हां
असे व्हायला नाही पाहिजे. आमचे केंद्र सरकार जे आहे आपल्या देशाला एक नंबरवर आणायच्या मागं आहे, एवढी उन्नती करत आहे.
एक नंबरचा आणू, एक नंबरला आणू शेतकरी, सगळी जनता सगळी खुश ठेवू. कुठे
हा, असे बोलले होते का जनतेला खुश ठेवू, पण तसं काही वाटत नाही.
मग तसं झालंच नाही.
का तुम्हाला फुकटामध्ये राशन देत आहे,
फुकटामध्ये राशन आता बंद करून टाकलं. काही लोकांना राशन देऊ राहिले त्याला बी कमी केलं. काही लोकांचं बंद करून टाकलं. तुम्हाला पैसे देऊ, पुढे पैसे
यांचे असे म्हणणे आहे का राशन फुकटामध्ये देत होते ते बी बंद केलं. दोन रुपये किलोचा राशन होतं, फक्त शंभर रुपयाचं एका परिवाराला फुकटात देत होते, ते बी अनेक लोकांचे बंद केलेले आहे. आणि कर्जमाफीचं सांगितलं होतं, आज बी कर्ज भरू भरू परेशान.
पैसे देऊ, त्या राशनचे पै राशनचे पैसे देऊ. दीडशे रुपये माणूस, दीडशे रुपये माणूस राशन बंद केलं त्याला देऊ. तर ते कुठे पैसे? कागद भरून घेतले, रुपयानी. हां
प्रत्येक व्यक्ती दीडशे रुपये देऊ असे आश्वासन दिले होते.
मग असे आश्वासने द्यायचं.
अच्छा अच्छा,
आमच्याकडून कागद भरून घेतले, त्याचा रुपया नाही अजून. राशन बी गेलं, पैसे बी गेले, काहीच नाही त्याचं.
असे अनेक प्रकारच्या मागण्या आहे या शेतकऱ्यांच्या. तुमची वय काय आहे साहेब?
सत्तर.
सत्तर वर्षाचे हे सुखदेव पाटील पवार आहे लिहाचे. तुमची वय काय आहे बाबा?
अशी.
ऐंशी वर्षाचे हे दत्तू बांबर्डे हे बीजेपीचे खंबीर कार्यकर्ते आहे आणि हे
आम्ही राष्ट्रवादी शरद पवारचे.
हे शरद पवारचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे.
हां
पण हे पण आपल्या केंद्र सरकारवर नाराज आहे आणि हे सुद्धा आपल्या केंद्र सरकारवर नाराज आहे का जसे आश्वासन दिले होते तुम्ही तसं तुम्ही कार्य करायला पाहिजे होतं, पण तुम्ही वचन देतात काही, बोलतात काही आणि करतात काही, असे यांचे म्हणणे आहे. आपल्या देशामध्ये कोणी बेघर राहणार नाही म्हणले होते, अनेक लोकांचे जेसीबी लावून घरं तोडणं लावले तुम्ही. बरोबर बोलतोय का?
आता त्याच्यामध्ये पुन्हा छाटले, ओबीसीला देऊ, बाकीचे मग याच्यात दुसऱ्या गरीब नाही का?
यांचं हा ओपनमध्ये गरीब आहे ना, आहे ना.
ओपनमध्ये गरीब नाही का? हां मग त्याचं काय आहे?
जे ओपनमध्ये गरीब आहे, सामान्य समाजाचे गरीब लोक आहेत, त्यांचं सर्वे व्हायला पाहिजे. ओबीसीचं अजून जे जेवढे बी काही आहे
जाती यातामध्ये काहीच नाही, फक्त जो गरीब आणि मालदार निवडाचा आणि गरीबाला या सुविधा द्यायच्या.
असं सर्वे व्हायला पाहिजे.
हां
श्रीमंत आणि गरीब कोणाची परिस्थिती कशी आहे.
दोनच सर्वे व्हायला पाहिजे, गरीब आणि श्रीमंत.
चला ठीक आहे, ओके, धन्यवाद साहेब. हे दोन ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे आले होते आणि यांचं आपण इंटरव्ह्यू घेतलं. आता पुढच्या भेटीमध्ये भेट होईल आपली पुढच्या व्हिडिओमध्ये.